त्या कार्यक्रमाचं स्वरूप माहिती नसल्यामुळे, आपलं खूप गर्दीचं वेळापत्रक असल्यामुळे आपण नाही म्हणतो. मग कोणीतरी आग्रह केल्यानंतर पुन्हा हो म्हणतो आणि आल्यानंतर असं वाटतं की नाही आलो असतो तर चुकीचं झालं असतं. असं सुरुवातीला महेश सानेला मी म्हटलं, अरे बाबा रे, मी राज्याचा सिनियर मिनिस्टर आहे, सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, अनेक प्रकारची व्यवधानं असल्यामुळे तू आता मला आता रोज उठून कुठल्या तरी कार्यक्रमाला यायचा आग्रह धरू नको. पण माझा स्वभाव असा आहे की एखाद्याला मी रागावलो जरी तर एक 5 मिनिटांनी मी त्याचा नंबर घेतो आणि पुन्हा फोन करतो. तर तसं मी महेशला म्हटलं, अरे नेमकं काय कार्यक्रम आहे? त्याने मला सांगितलं. म्हटलं चला मी येतो. मग आज आल्यानंतर असं वाटलं की मी आलो आहे, बरं झालं. <clears throat> एक वेगळं वातावरण या ठिकाणी अनुभवायला मिळालं. म्हणजे काय मी सांगतो, हा जो सुपर 30 म्हणजे 30 गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे, राष्ट्रप्रथम ट्रस्टच्या वतीने त्याचे अध्यक्ष वैभव वाघ यांनी आयोजित केला आहे. त्याला व्यासपीठावर माझंही आज पहिल्यांदाच परिचय झाला, परंतु एक चांगले तरुण तडफदार अधिकारी ऋषिकेश रावळे उपस्थित आहेत, जे पोलीस उपायुक्त, मराठी शब्द कळत नाही त्यामुळे DCP म्हणूया ना, नाही नाही इनको नाही मराठी समजता है. तर ते म्हणले हे उपायुक्त काय आहे, तर DCP आहे. तर पोलीस उपायुक्त पुणे शहर झोन 1. व्यासपीठावर उपस्थित श्री विनोद जालगी, की ज्यांनी आपल्याला लहानपणी जे अनुभवायला मिळालं त्या अनुभवाच्या आधारे काही भावना व्यक्त केल्या. ओम बिंगी, नम्रता चिलका, चैत्राली जालगी, मेहुल काडगी, ओम दुध्याळ, ऋतुजा नराळ, ओंकार कांबळे, ऋतुजा काशत, शिल्पा त्रिपाठी, ऋषिकेश काशत. सर्व विद्यार्थी ज्यांना सन्मानित केलं गेलं त्यांचे सगळ्यांचे पालक, कारण पालकच मुलांना प्रोत्साहन देत असतात, पालकच मुलांच्या यशासाठी खस्ता खात असतात. तसे सर्व पालक बंधू आणि भगिनींनो, मी एक एक जण व्यासपीठावर येत होता आणि स्वाभाविकपणे त्यांच्या व्यक्तिमत्वावरून त्यांची आर्थिक पार्श्वभूमी पण लक्षात होते. आणि मी अगदी भूतकाळामध्ये जसं आपले DCP त्यांच्या भूतकाळात गेले तसं मी माझ्या भूतकाळात गेलो. मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गारगोटी नावाच्या तालुक्यामध्ये 2200 लोकसंख्या असणाऱ्या खानापूरच्या गावचा राहणारा. माझे वडील 2.5 एकर कोरडवाहू, कोरडवाहूचा अर्थ काय की ज्याच्यामध्ये पाऊस पडला तर पीक येणार, पाऊस नाही आला तर पीक नाही येणार. तर अशा कोरडवाहू जमिनीचे 2.5 एकरचे मालक.
आणि त्यांना 10व्या वर्षी असं लक्षात आलं की 2.5 एकर कोरडवाहू जमिनीमध्ये आपण उद्या लग्न झालं, मुलं झाली तर त्यांचं काही चालू शकणार नाही. म्हणून 10व्या वर्षी ते पळून मुंबईला गेले आणि मुंबईमध्ये कपडा म्हणजे कापड बनवणारी जी मिल असते, आता मुंबईत मिल राहिल्या नाहीत, एक मोठा संप झाला, 1 लाख लोक बेरोजगार झाले, मोठी हिस्ट्री आहे. तर कापड बनवणाऱ्या एका मिलमध्ये मजूर म्हणून नोकरीला लागले. मग पुढे त्यांचं लग्न झालं, आम्ही सगळी मुलं झालो. मग काही ना काही कारणामुळे त्यांचं आणखीन एका आमच्या सावत्राईबरोबर लग्न झालं. तर अशा 2 आया, 5 बहिणी म्हणजे 7 महिला, वडील आणि मी 2 पुरुष, असे 5 आणि 2 7 आणि 2 9 जणं. हा स्टेजही मोठाच आहे बहुतेक. याच्या निम्म्या निम्म्या साईजच्या घरामध्ये राहायचं, 8 बाय 10 म्हणजे 80 स्क्वेअर फीटमध्ये राहायचं. आणि त्याही परिस्थितीमध्ये आमच्या घरी कोणीतरी एक मावस भाऊ, कोणीतरी एक मामे भाऊ हा नोकरीला मुंबईत आल्यानंतर आमच्याकडे राहिला असेल. एकदा वडील मला म्हणाले की तो मतिवड्याच्या मावशीचा मुलगा, त्याचं पोलीस कॉन्स्टेबल म्हणून सिलेक्शन झालं आहे, तर तो त्याचा ट्रेनिंग होईपर्यंत आपल्याकडे राहील, कुठे राहील, आपलं घरी एवढूच आहे, आम्ही लाकडी माळ्यावर झोपतो, पण बाहेर गॅलरीत झोपेल म्हणाल, जेवेल आपल्याकडे गॅलरीत झोपेल. मग तो त्याचं ट्रेनिंग आटपून जात नाही. तो म्हणजे म्हणाले तो आपला राणेवाडीचा राणेमामा, त्याचा मुलगा महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून लागला आहे, तो पण आपल्याकडे राहील. आमच्या डोक्यावर असं काय नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आमची वाटचाल सुरू झाली. आता मी या राज्यातला सिनियर मिनिस्टर आहे, अनेक खाती माझ्याकडे असतात, उल्लेख केल्याप्रमाणे दोनदा मी राज्याचा अध्यक्ष झालो वगैरे वगैरे वगैरे. पण सुरुवात आमची अशी झाली. मग इथपर्यंत कसं आलो हे तुम्ही काय करावं हे सांगणार. त्यांनी तुम्हाला अभ्यासाचं सांगितलं, मी तुम्हाला व्यवहाराचं सांगतो. तर मग आम्ही 2 भावंड अशी होतो की ज्यांना असं वाटत होतं की आपण चांगल्या शाळेत शिकलो, महानगरपालिकेच्या शाळेत आम्ही शिकणार नाही. म्हणून वडिलांशी भांडण करायचं. वडील निरक्षर, सख्खी आई निरक्षर, सावत्राई निरक्षर, सही करता येत नाही, वाचता येत नाही. पण आम्ही जिद्दच धरून बसलो की आम्हाला किमान तुम्ही 7वीमध्ये चांगल्या शाळेत घाला, पहिले 6 वर्ष 8वीमध्ये चांगल्या शाळेत घाला. मग वडिलांनी एका दिवशी आम्हाला बसवलं आणि म्हणाले की अरे असं आहे की आम्ही दोघे नोकरी करतो, म्हणजे सावत्राई पण नोकरी करायची, ती पण मिलमध्ये काम करत होती, तर आम्ही दोघे नोकरी करतो म्हणून 2 वेळेचं जेवायला मिळतं. आता तुम्हाला चांगल्या शाळेमध्ये शिकायला घालायचं, पैसे कुठून आणायचं, तर तुम्ही काहीतरी करायला लागा. आता 7वी झालेले म्हणजे होणार आहे आणि 8वीत जायचं आहे चांगल्या शाळेमध्ये, असा आमचा वयोगट. मग आम्ही दोघांनी बहीण भावांनी ठरवलं की कुछ भी करेंगे. पण वडिलांचं म्हणणं नाही की तुम्ही कमवा म्हणजे मग तुम्हाला चांगल्या शाळेत घालतो. आम्ही जगात जे जे करता येईल ते सगळं केलं. आम्ही फटाके विकले, आम्ही उटणं विकलं आणि मग अचानक आम्हाला एक लॉटरी लागली की त्या काळामध्ये काचे, तुम्हाला नाही आठवत, तुमच्या आईवडिलांना आठवेल, काचेच्या बाटलीमध्ये दूध मिळायचं, प्लास्टिकच्या पिशवीत, आठवतं ना? आणि दुधाचं शॉर्टेज होतं, त्यामुळे त्याला एक कार्ड असायचं आणि सकाळी त्या दुधाच्या केंद्रावर मारामाऱ्या व्हायच्या. का तर दूध संपलं तर काय करतात, आता दूध अगदी कोपऱ्या कोपऱ्यावर आहे ना, गोकुळचं आहे, वारणेचं आहे, काय काय. तर मग आम्हाला घरोघर, कारण एवढ्या सकाळी उठून मारामारीत आपली दुधाची बाटली कशी मिळवायची, म्हणून काही बरी परिस्थिती असणारी माणसं आमच्यासारख्यांना कार्ड द्यायचे की माझं उद्या उद्या हे रोजचं तू हे बॉटल दूध आण. त्याचे किती मिळायचे तर महिन्याला 3 रुपये मिळायचे, म्हणजे दिवसाला 10 पैसे मिळायचे. पण करता करता 20 बॉटलचं काम मिळालं. मग सकाळी आम्ही दोघेजण उठायचो आणि त्या सगळ्यांची कार्ड देऊन दूध घ्यायचो, त्यांच्या त्यांच्या घरी पोचवायचं, मग शाळेत जायचं. मग वडील म्हणाले की आता हरकत नाही, आता तुम्ही जा, चांगल्या शाळेत जा. मग मुंबईतली आजही सगळ्यात चांगली मानली जाते, त्याला त्यावेळेला किंग जॉर्ज म्हणायचे, आता तिला राजा शिवाजी म्हणतात. अशा शाळेमध्ये आम्ही दोघांनी प्रवेश केल्यामुळे मग मी कॉलेजला गेलो, माझी बहीण नर्सिंगला गेली. काल परत ती एक मुंबईतली सगळ्यात चांगली नर्स म्हणून सेंट जॉर्जेस नावाच्या हॉस्पिटलमध्ये रिटायर झाली. तर माझं म्हणणं काय की मी गिरणी कामगाराचा मुलगा या टॉपच्या राजकीय पोस्टला आलो. एकनाथ शिंदे आपले माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, ते रिक्षा चालवायचे आणि रिक्षा चालवता चालवता मग त्यातून त्यांनी एवढं साम्राज्य त्यांचं उभं केलं. त्यामुळे आर्थिक परिस्थितीशी कोणाचं करिअर, कोणाचं भवितव्य जोडलं, मेहनतीशी जोडलेलं आहे. आम्ही दोघांनी मेहनत घेतली नसती तर माझ्या 3 बहिणी ज्या आहेत त्यांचे 6वीमध्ये 7वीमध्ये शाळा सुटल्या, लग्न झाली, मुलं झाली, त्यातले 2 बहिणी ह्या कॅन्सरने वगैरे गेल्या, इतिहास जमा झाला. पण माझी ही बहीण मुंबईतल्या मेडिकल फील्डमध्ये माहिती आहे, नादवडेकर ना, हां, तर खूप चांगल्या नर्स, अनेक अवॉर्ड मिळाले तिला. आणि त्यामुळे ह्या परिश्रमाला पर्याय नाही. मदत करणारे आहेत काळाच्या ओघात खूप मदत. आज मी मदत करणार आहे. मी बसल्या बसल्या माझ्या डोक्यात काही चक्र सुरू असतं, ते मी घोषित करतो. पण तुम्ही काहीतरी केलंच पाहिजे, काय वाटेल ते करा, पण आपण आपले पैसे कमवले पाहिजे. एक दुसरं मला असं लक्षात आलं की म्हणून मी चौकशी केली आता माझ्या ताईकडे की या चौथी पास झालेले आहेत का 10वी पास झालेले आहेत? चौथी पास झाले. तू मुलगी पांढरा टी शर्ट, काय 10वी पास झाली का चौथी पास झाली? 10वी. वजन किती आहे? किती वजन आहे? आत्ता गेले गेले कर 40 किलोच्या वर नाही, 38 किलोचं आहे फक्त. या तब्येतीने तुम्ही IAS कसे होणार आणि IPS कसे होणार, डॉक्टर कसे होणार? हां, हमाली करायची नाही आहे, पण 12-12, 13-13, 14-14 अभ्यास करायचा आहे.
तर पहिले ह्याचं काहीतरी करा. योगासनाला जा, जिमला जा, चांगलं खाणंपिणं करा. त्यासाठी मी स्कीम डिक्लेअर करतो, परंतु पहिल्या तब्येती नीट करा, बाकी अभ्यास बिभ्यास नंतर बघू. हां, आणि त्यामुळे आज मी या 30 विद्यार्थ्यांना दरमहा 2000 रुपये त्यांच्या अकाउंटला जातील. आजच्या आज तुमचा जो मुख्याध्यापक आहे त्याच्याकडे बँकेत अकाउंट नसेल तर अकाउंट ओपन करायचं. आम्ही तुमच्या आईवडिलांच्या अकाउंटला पैसे टाकणार नाही, तुमच्याच अकाउंटला पैसे जातील आणि तुम्ही पण ते तुमच्यासाठी वापरायचं. कशा कशासाठी वापरायचे? तर 2000 रुपये दरमहा मिळणार, 12 महिने मिळणार, म्हणजे प्रत्येकाला 24,000 रुपये मिळणार. आता त्याचं मी डिस्ट्रीब्युशन सांगतो. त्या डिस्ट्रीब्युशनमध्ये आपल्याला जे, म्हणजे मला ना सँडविच आवडतं, त्या सँडविचने काही तब्येत नाही देणार. आपल्याला जे पौष्टिक आवडेल, ज्याच्यामुळे आपल्या शरीराला प्रोटीन्स मिळतात. दोष तुमचा काहीच नाही ना. आपल्या घरामध्ये जे जेवण आहे त्या जेवणामध्ये ज्याला आपण म्हणतो की चौकस आहार नसतो ना, आईवडिलां त्या माझ्या वडिलांसारखंच आहे ना, ते म्हणजे मिळते ते बघ म्हणायचे ना. आम्ही अंडं बिंड मागितलं की पाठीमध्ये फटका म्हणजे अंडं मागतो म्हणजे. पण समजा मला अंडं आवडतं तर मी रोज अंडं खाल्लं पाहिजे. मग आईवडील म्हणले की कोण रोज अंडं कोण देणार नाही आम्हाला, दरमहा 2000 रुपये अकाउंटला येतात, बरोबर. तर चांगलं खाण्यासाठी 500 रुपये खर्च करा, बरोबर. दरमहा एक पुस्तक विकत आणायचं, आवडेल त्यांना, आणि त्या पुस्तकाची घरामध्ये लायब्ररी डेव्हलप करायची. करता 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 आता 11वी 12वी 2 वर्षासाठी मी पॅकेज डिक्लेअर केलं, त्यामुळे दरमहा 2000 प्रमाणे 12 दोन्ही 24 आणि 48,000 रुपये तुम्हाला देणार. पुढच्या वर्षीचं पुढच्या वर्षी जी बॅच आहे त्याला बघू. एक 100-150 रुपयाचं पुस्तक आणायचं. तिथे आप्पा बळवंत चौकात गेलं की अमाप पुस्तक असतं, खूप डिस्काउंट देतात. म्हणजे माझं नाव सांगायचं, कारण हे सगळं लायब्ररी डिपार्टमेंट माझ्याकडे येतं. हां, महाराष्ट्रामध्ये 12,000 ग्रंथालय माझ्या अंडर येतात. त्यामुळे एक पुस्तक घ्यायचं, झालं 500 आणि एक 100-150 रुपयाचं पुस्तक झालं. एक सिनेमा दरमहा बघायचाच, पण तो कुठला बघायचा? 12वी फेल नावाचा सिनेमा आला माहिती आहे, त्याला अवॉर्ड रांग पडली. हा 12वी फेल नावाचा सिनेमातला मुलगा हा मुंबईमध्ये टॉपचा पोलीस अधिकारी आहे. हां, मी माझं भाग्य असं की कोल्हापूरला मी पालकमंत्री होते, होते ते SP होते, म्हणजे इतकी दोस्ती झाली आहे. आणि आता योगायोगाने मुंबईत आले. तर 12वी फेल हा सिनेमा बघा. हां, मुक्ताई नावाचा सिनेमा आला, माहिती आहे का तुम्हाला? तो बघितल्यानंतर आपण असे बेट लावायची की मला एकदाही रडू आलं नाही, तर रडू आलं नाही तर मी 50 रुपये देणार, रडू आलं तर तुम्ही मला 100 रुपये द्यायचे. हां, ज्ञानेश्वरांना आणि त्यांच्या बहिणीला मुक्ताबाईला किती यातना समाजाने दिल्या आणि तरीही ते ज्ञानेश्वर झाले. त्यांनी अख्ख्या जगाला ज्ञानेश्वरी दिली, समाजावर आगपाखड नाही गेली. असं तो सिनेमा आहे. असं दर महिन्याला एक चांगला सिनेमा येतो.
छावा बघितलं कोणी कोणी? हात वर करा. हां, बघितलंच पाहिजे छावा, बरोबर ना? मग कधी बाबासाहेब आंबेडकरांवर सिनेमा येतो, कधी महात्मा ज्योतिबा फुलेंवर येतो. माझा OSD येऊन उभा राहिला की चला आता घरी बरीच माणसं आहेत. तर एक 2 मिनटं संपू. तर असं सिनेमा दर महिन्याला एक बघा, नाटक बघा, पण चांगला बघा, काही मिळणारं बघा. आणि 1000-1200 रुपये जे आहेत ते कुठे चांगलं चांगलं अभ्यासाचं पुस्तक घ्यायचं आहे वगैरे वगैरे वगैरेसाठी खर्च करा. असं 2000 रुपयातलं 1 रुपयासुद्धा लहान भावाला द्यायचा नाही, लहान बहिणीला द्यायचं नाही, वडिलांना द्यायचं नाही, आईला द्यायचं नाही. अकाउंटला बॅलन्स ठेवा ना. या महिन्यामध्ये 1100 रुपये खर्च झाले, 900 रुपये बॅलन्स होतील, तो बॅलन्स नंतर उपयोगी पडेल. तर 2 वर्षासाठीचं हे पॅकेज घोषित करतो, ज्यात तुम्ही जिम जॉईन करा, तुम्ही योगा जॉईन करा, तुम्ही काही प्रोटीन खा आणि काही करून तू आज वजन केलं की मला वजन सांगा. 37-38 किलो, माझे डोळे भयंकर शार्प आहेत. हां, त्यामुळे मला मोदीजी मानतात. मग आम्ही दोघे, मी 13 वर्ष गुजरात होतो, त्यामुळे खूप आमची मित्रता आहे. तर इसका अंदाज चुकता नाही बोले, याचे डोळे आणि कान भयंकर शार्प है. ये कुछ गड़बड़ चल रही है फिर भी सुनता है कि कुछ चल रहा है बोल रहा है, उसको समय पर अंदाज आता है की क्या होगा. तर त्यामुळे 1 वर्षानंतर आज सगळ्यांनी, मी एका अटीवर 2-2 हजार रुपये देणार, आज सगळ्यांनी वजन करायचं, दरमहा वजन करायचं. 1 वर्षानंतर पाव ग्रॅम का होईना वाढलं पाहिजे. आता ही तुझ्या पुढे ही निळा टॉप असणारी, उभी राहा, उभी राहा, निळा टॉप असणार, किती वजन आहे माहीत नाही रे, काय काय आज प्रत्येक, आणि मला काहीच सांगू ना, मला वेळ पण नसतो, तर तुमचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याकडे सगळ्यांनी नोटिंग करा. हां, त्याची जबाबदारी आहे तुमच्या सगळ्यांचे बँक डिटेल्स द्यायचे मला. आणि डॉट्स महिन्याच्या 5 तारखेला संध्याकाळी बघितलं तर अकाउंटला 2000 रुपये जमा झालेले असतील आणि त्याचं असं डिस्ट्रीब्युशन करा. 1 वर्षानंतर वजन वाढवा. एकदा तुमची तब्येत बरी असली तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी करता येतात. शेवटी एक DCP महोदयाने सांगितलं आणि मी पण सांगेन की कधी कधी काय होतं की अभ्यासाचा वेळ लागतो आणि करिअरचा वेळ लागतो आणि त्या याच्यामध्ये करता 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 म्हणजे ही परीक्षा दिली, ती परीक्षा दिली, ह्या नोकरीत गेलो, त्या नोकरीत गेलो, मग लग्न झालं, मग मुलं झाली, पण 60व्या वर्षी असं लक्षात येतं की चला मला गाता येतच नाही हो, वाद्य कुठलं मला वाजवताच येता येत नाही, हां, अभिनय मला जमतच नाही. तर त्या सगळ्या बिझी शेड्यूलमधून आपल्याला ॲडिशनली काही आलं पाहिजे, ज्या ॲडिशनली येण्याचा आपल्याला आयुष्यात आनंद देण्यासाठी उपयोग होतो. तुम्ही उत्तम गाता म्हणून गाण्याच्या कार्यक्रमाला कोणी बोलवलं की नाही माहीत नाही, पण तुम्ही गा, एकदा गा, अहो ते खोलीत कोणी नसताना गा, तर त्या गायल्यानंतर एक खूप लहरी आतून, आणि ते चांगलं गाणं म्हणजे काहीतरी ते इंग्लिश वाद्यावरचं नको, एखादा अभंग गा. हां, मला मोह झाला म्हणून अर्ध्या सेकंदामध्ये काय ताकद असते अभंगामध्ये आणि गाण्यामध्ये ते सांगून माझं बोलणं संपेल. इथे कात्रजला एक खूप सुंदर काश्मीरी मुलींचं वसतिगृह आपण बांधलं आहे. 80 मुली राहतात तिथे. प्रत्येकीचे वडील हे आतंकवाद्यांकडून मारलेच गेलेले आहेत आणि वडील गेले, आई आहे, तर आपण एक त्या ठिकाणी कॅम्पेन चालवलं आणि सगळ्या काश्मीरमधल्या मुली तिथे राहतात. आता या वसतिगृहाचं उद्घाटन हे अमित भाईंनी, देशाच्या गृहमंत्र्यांनी करावं. ते माझे असे गुजरात 13 वर्ष असले परम मित्र. म्हणजे पुन्हा की प्रवास में, लेकिन पहिलं त्यांना आवडलं, अच्छा कश्मीरी, सारी कश्मीरी बच्ची है, सारी है, हर एक के पिताजी आतंकवादियों ने मारे हैं, मैं आऊँगा बोले. मग ठरलं पुण्याच्या एका मुक्कामामध्ये. पण सिक्युरिटी सिक्युरिटी असते. आता माझ्या सिक्युरिटी बघाल तुम्ही, जवळ आलात की ते ढकलतात. मी त्यांना 10 वेळा सांगतो की कोणा हात लावू नका, पण त्यांना काम दिलं आहे ना मला माझं संरक्षण करण्याचं. त्यामुळे अमित भाईंना त्यांनी सांगितलं सिक्युरिटीने की वो जरा बहुत अंदर है, नहीं जाना. मग ते म्हणाले की ऐसे करते दादा की सारे 80 लड़कियों को मेरे होटल पे लाओ. मेरियट हॉटेलला ते राहत होते. तो वहाँ से ऑनलाइन करेंगे उद्घाटन और वो बच्चियों के साथ गप्पे मारेंगे, कहाँ से है, कुपवाड़ा से है क्या और कैसे है. तर झालं, 80 जणी आल्या. मग त्यांनी त्यांच्यापुढे काही सांस्कृतिक कार्यक्रम सादर करायचे झाले. त्यावेळेला अजित पवार मंत्रिमंडळात यायचे होते, पण एकनाथजी मुख्यमंत्री होते. एकनाथजी पण आले होते, कारण अमितभाई आल्यानंतर सगळ्यांना दक्षमध्ये यायला लागतं ना. त्याप्रमाणे अमितभाई पण, देवेंद्रजी पण होते, एकनाथजी पण होते, आमचे राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे होते. आणि मग एकेका मुलीने, एकने एक मुलगी मुसलमान, एकेका मुलीने दोन तीनच झाले, अभंग गायला सुरुवात केली. एक अभंग झाला, अमितभाई बघत आहे, दुसरा अभंग झाला. मग शेवटी असं ठरलं की बा आता पुरे, समारोप करा. मग एका मुलीने पसायदान म्हटलं. ते सगळे शब्द मला नवीन आहेत. हात जोडून प्रार्थना करतो की आपल्या संस्कृतीमधल्या सगळ्या गोष्टी पाठ करा हो. कोणाकोणाला पसायदान येतं? हात वर करा. अरे वा, आनंद झाला. तर पसायदान हे ज्ञानेश्वरांनी समाजाच्या हितासाठी परमेश्वराकडे मागितलेलं मागणं आहे. हे परमेश्वरा, सर्वे सुखिना संतु, म्हणजे सगळे सुखी व्हावे. म्हणजे स्वतःला शर्ट डे, पॅन्ट डे नाही म्हटलं ज्ञानेश्वरांनी. तर ते पसायदान एका मुस्लिम मुलीने म्हटलं. ते तिने असं टोकाचं अप्रतिम म्हटलं. हां, सो हां, मला नाही आठवत नाही. तर तिचं पसायदान झाल्यानंतर अमितभाई केंद्राचे गृहमंत्री असले आणि ऑपरेशन सिंदूर बिंदूर सगळं ते माणूसच आहे ना, ते अतिशय भावनिक झाले आणि त्यांनी त्या मुलीला इकडे जवळ बोलवलं. ते म्हणाले की बेटा इधर आ. ती आली तर ते म्हणाले की आपने अभी क्या गाया आपको पता चला क्या? तो ना मैंने पसायदान गाया. आप लोग ऐसा गाते हो, हमने ऐसा गाया. ऐसा म्हणजे काय? ही कसली खूण आहे? नमाजाची खूण आहे. अरे काय रे बाळांनो, मला म्हणत नमाजाच्या वेळेला असं असा हात करतात, आपण देवळात गेलो की असा नव्हतो. तर मैंने पसायदान गाया, आप ऐसा गाते हो, हमने ऐसा गाया. अमित भाई इतके भावनिक झाले, तर दादा चलो रूम में जाते. मग आम्ही रूममध्ये गेलो. मग ते मला म्हणाले की दादा इस काम को बढ़ाना पडेगा. आणि आपण आता खूप करतोय, त्यांना एक वेगळी बस घेऊन दिली वगैरे वगैरे. आपला मुद्दा झाला आहे पुन्हा बॅक टू पॅव्हलियन की एक अभंग पाठ करून बघा, पण त्याला वेळच मिळत नाही. 10वीचा अभ्यास, 12वीचा अभ्यास, हे म्हणाले तसे ही परीक्षा, ती परीक्षा, ती परीक्षा. आपण सगळेजण करिअरच्या मागे धावत निघालेलो आहोत आणि त्या करिअरच्या मागे धावण्यामध्ये हा जीवनाचा आनंदच आपला संपवत चाललेलो आहोत. त्यामुळे ओमने कोऑर्डिनेट करायचं, 30 मुलींचे अकाउंट नंबर द्यायची दर महिन्या, ह्या महिन्यापासून ना, ही 5 तारीख कधी उद्या आहे ना, या महिन्याच्या 5 तारखेपासून प्रत्येकाच्या अकाउंटला 2000 रुपये जातील. डिस्ट्रीब्युशन ऑफ 2000, चांगलं खाणं 500 रुपये, पुस्तक खरेदी 100 रुपये, व्यायामशाळेला 100-200 रुपये आणि 1000 रुपये मग कंपाऊंड बॉक्स घ्यायचा आहे वगैरे वगैरे वगैरे. ज्यांना लॅपटॉप वगैरे लागणार आहेत त्याची वेगळी नावं नोंदवा. त्याचाही आम्ही आज सकाळी एका मोठ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्याचाही विचार केला आहे. त्यामुळे शिक्षणामध्ये कमी कोणाला पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनामध्ये शिक्षण मंत्री या नात्याने मी महाराष्ट्रातल्या तमाम मुलींचं शिक्षण फ्री केलं, माहिती आहे का तुम्हाला? पॉलिटेक्निक मी केलं म्हणजे सरकारने केलं. एकनाथजी मुख्यमंत्री होते, एक दुर्घटना घडली आणि त्याने मला आदेश दिला की दादा 50% फी भरतो तर 100% भरून टाका. म्हटलं माहिती आहे का तुम्हाला की 50%ला 900 कोटी भरतो, 100ला आणखी 900 लागतील. म्हणजे लग्नाचं बाई. आणि आता 842 कोर्सेस असे आहेत की ज्यांना मुलींना ट्युशन फी आणि एक्झाम फी भरावी लागत नाही. आता एका नवीन मॉड्यूलवर मी विचार करतोय की ज्यात 5 लाख मुलींना, आता मी तुम्हाला दरमहा 2000 रुपये दिले, पण 5 लाख मुलींना दरमहा 2000 रुपये मिळतील अशी एक कमवा शिका नावाची योजना आपण आणतो की जिथे कुठे कॉलेजमध्ये आहात तिथे तुम्ही 1 तास कॉलेजने सांगितलेलं काम केलं तर तुम्हाला 60 रुपये मिळतील. काही करून तुम्हाला कॉलेजने इतकं काम द्यायचं की महिन्याला तुम्हाला 2000 रुपये मिळतील. असं 5 लाख मुलींना आपण देणार आहोत की ज्यांनी आपल्या आईवडिलांकडे फी पण मागायची नाही, परीक्षा फी पण मागायची नाही, पॉकेट मनी पण मागायचा नाही. आपला पॉकेट मनी आपण घ्यायचा आणि तो खर्च करायचा. या व्यतिरिक्त मुलींना दरमहा 6,000 रुपये ऑलरेडी आपण देतो, वर्षाचे 60,000 रुपये देतो की ज्याच्यामध्ये तिने हॉस्टेल नाही मिळालं तर भाड्याने रूम घेऊन राहायचं आहे, मेसमध्ये जेवायचं, तर मग 6,000 जातात. हे 6,000 रुपये तिच्या राहण्यात आणि जेवण्यात जातात. मग तिला पॉकेट मनी पाहिजे, सिनेमा बिनेमा बघायचा असेल, ब्युटी पार्लरला जायचं आहे, तर म्हणून मग दरमहा 2,000 रुपये. तर 6,000वाला ऑलरेडी एस्टॅब्लिश आहे, प्रस्थापित आहे, त्याला म्हणतात निर्वाह भत्ता. आणि हा नव्याने कमवा शिका नावाचा 2,000 रुपये प्रत्येकाला मिळेल. मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि वारंवार माझा OSD खून करत असल्यामुळे आभाराची पण वाट न बघता धावत सुटतो.